त्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांना टीका केलेली आहे, विशेष करून छगन भुजबळांवर, आणि आता त्यांच्या टीकेचं स्तर खालावतं असं वाटतं.
भाषेचा स्तर.
आता या महाराष्ट्रातील सर्व जनतेला आणि सामान्य माणसाला सुद्धा या दोघांच्या एकमेकांवरच्या टीका ऐकण्याची सवय झालेली आहे. काय की ते एक जण बोलले की दुसरे टीका करतात, दुसरे बोलले की पुन्हा पहिले टीका करतात आणि त्याच्यामुळे आता या लोकांच्या अशा प्रकारचे असले की दोघंही एकमेकावरती टीका करणार हे सर्वसामान्य माणसाला अपेक्षित झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी एखाद्या दिवशी टीका केली नाही तर त्या दिवशी आपल्याला आश्चर्य वाटेल. आज टीका केली तर काही आश्चर्य आपल्याला वाटत नाही. स्तर काय आहे काय नाही ते आता सामान्य जनताच ठरवून राहिलेली आहे, आपल्याला त्याच्याविषयी बोलायचं काही कारण नाही.
बरं, जरांगे पाटलांनी ही पण मागणी केलेली की जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका.
ही मागणी तर हास्यास्पद आहे. ही लोकसभेची निवडणूक <coughs> संपूर्ण भारतामध्ये होणार आहे आणि एखाद्या राज्यातल्या एखाद्या समूहाने अशा प्रकारचं जर आवाहन केलं तर केंद्र सरकार त्याचा काही विचार करत नाही आणि त्यामुळे निवडणुका काही कोणाच्या आव्हानावरून थांबू शकत.